गृहखातं माझ्याकडे, फलटणचं पाणी चोरणाऱ्यांना पकडूच, देवेंद्र फडणवीसांचा रोख कोणत्या पवारांकडे? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सातारा जिल्ह्यातील फलटणमध्ये मोठं वक्तव्य केलं. फलटण तालुक्याला 23 वर्षांनी हक्काचं पाणी मिळत आहे. अनेक प्रकारच्या चोऱ्या पाहिल्या, पण पाण्याची चोरी पाहिली नव्हती, असं फडणवीस म्हणाले. मी राज्याचा गृहमंत्री असल्यानं चोरी केलेल्याला पकडण्याचं काम माझ्या खात्याचं आहे, त्याला आम्ही पकडूच, असंही ते पुढे म्हणाले. फलटण तालुक्याचं पाणी वळवून आपल्या मतदारसंघात नेल्याचा आरोप पश्चिम महाराष्ट्राच्या एका मोठ्या नेत्यावर नेहमीच होत असतो. त्यालाच अनुसरून फडणवीसांनी ही बोचरी टीका केली. देवेंद्र फडणवीस यांनी कोणत्या पवारांवर टीका केली, शरद पवार की ajitpawar, कोणावर हल्लाबोल केला याची चर्चा सुरू आहे. 23 वर्षानंतर या तालुक्याच्या हक्काचं पाणी या तालुक्याला प्राप्त होते. नेहमी लोक उन्हात आणि नेते सावलीत असतात, पण आज नेते आणि लोक दोन्ही उन्हात आहेत. त्याला ज्याला दुष्काळी म्हटले जाते त्याचा डाग मिटण्याचं काम करणार आहोत. आज हक्काचं पाणी मिळणार आहे. आज फलटणमध्ये रामायणाचा नवा अध्याय सुरू करत आहोत. नरेंद्र मोदींच्या राज्यात नवीन अध्याय सुरू होतोय. येत्या काळात नवीन भारत आणि महाराष्ट्र उभा राहणार आहे. अनेक प्रकारच्या चोऱ्या ऐकल्या होत्या, पण पाण्याची चोरी पाहायला मिळाली नाही. गृहमंत्री मीच आहे, जो कोणी चोरली त्याला दंड करण्याची जबाबदारी आमची आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
नीरा देवधरच्या उजव्या कालव्याचा शुभारंभ आपण होतोय. एक प्रकारे या माढा मतदारसंघाकरता हे संक्रमण मोठं परिवर्तन घेऊन येणार आहे आणि ज्याला दुष्काळी म्हटलं त्याच्यावरचा दुष्काळाचा डाग पुसण्याचं काम आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण निश्चितपणे करणार आहोत आणि तुमच्या हक्काचं पाणी हे तुम्हाला देतो आहोत. मला अतिशय आनंद आहे की आज हे फलटण जी ऐतिहासिक नगरी आहे, ज्याचा थेट संबंध महाराजांच्या इतिहासाशी आहे, जी जैन धर्मियांची दक्षिण काशी देखील मानली जाते, महानुभाव पंथीयांची काशी देखील मानली जाते आणि ज्या ठिकाणी उत्तर रामायण घडलं अशा या फलटणमध्ये आज रामायणाचा एक नवीन अध्याय आपण सुरू करतो आणि तो अध्याय ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामांनी सांगितलं रामराज्य म्हणजे काय, तर रामराज्य म्हणजे शेवटच्या माणसाचा आवाज ज्या राज्यामध्ये ऐकला जातो ते रामराज्य असतं. आता 22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती अवतरते आहे आणि त्याच्यासोबत या भारतामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात एक नवीन अध्याय सुरू होतो आहे की ज्या अध्यायामध्ये आता शेवटच्या माणसाच्या विकासाचाच विचार होणार आहे.
ज्याला मिळालं नाही, जो वंचित राहिला, त्या वंचितापर्यंत त्याचे हक्क पोचवण्याकरता आता येत्या काळामध्ये आमचा नवीन भारत उभा राहणार आहे, आमचा महाराष्ट्र उभा राहणार आहे. आणि म्हणूनच हा दुष्काळाचा कलंक पुसण्याचं काम आज या ठिकाणी आपण सुरू केलं आहे. आणि हा तर वचनपूर्तीचा सोहळा आहे. प्रभू श्रीरामांच्या काळात काय म्हटलं जायचं? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. त्यामुळे हे जे वचन तुम्हाला दिलं होतं, रणजित दादांनी दिलं होतं, जया भाऊंनी दिलं होतं, मी स्वतः या ठिकाणी सभेला आलो होतो तेव्हा दिलं होतं, काय वाटेल ते झालं तरी तुमचं हक्काचं पाणी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे अनेक प्रकारच्या चोऱ्या ऐकल्या होत्या, पण पाण्याची चोरी पाहिली नव्हती, ती देखील पाहायला मिळाली. पण मी जसा इरिगेशनचा मंत्री आहे तसा होम मिनिस्टर देखील आहे, गृहमंत्री देखील आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची चोरी पकडून दंडित करण्याची जबाबदारी देखील माझीच आहे. आणि म्हणून जे तुमच्या हक्काचं आहे ते तुमच्यापर्यंत पोचवलं, त्याला 23 वर्ष लागली. पण मला हे निश्चितपणे सांगितलं पाहिजे की आज ज्या प्रकारचा संघर्ष या ठिकाणी रणजित दादा तुम्ही केलाय किंवा ज्या प्रकारचा संघर्ष जयाभाऊंनी केलाय आणि सोबत मंचावर बसलेले सगळे नेते, शहाजी बापू असतील, सगळे आमचे आमदार असतील, सगळ्यांनी जो संघर्ष केलाय आज त्याची परिणिती म्हणून या ठिकाणी हे झालंय. आणि म्हणून
Bureau report, SBN Marathi, Satara.